आज होता सरस्वती पूजन, म्हणून आम्ही तयार होऊन निघालो. आमका ज्या शाळेन घडवल्यान, हसत खेळत लहानाचे मोठे झालो, ती ही आमची शाळा, शारदा विद्या मंदिर कातवड. शाळेत जाऊन देवीचं दर्शन घेतला. शाळेत गावातल्या बायकांची उपस्थिती पण भरपूर होती. नंतर शाळेतील मुलांनी शिस्तबद्धपणे देवीचं दर्शन घेतल्यानी. आज शाळेत महाप्रसाद असल्याकारणाने सागरभाई जेवणाची तयारी एकदम जोरात करी होतो. मग आम्ही निघालो सातेरी देवीच्या मंदिरात, जा की मालवणमधल्या देववाड्यात स्थित हा. हय पण दर्शन एकदम मस्त झाला. हय महाप्रसाद चालू असल्यामुळे आम्ही लाईनमध्ये रावान महाप्रसादाचो आस्वाद घेतलो. ह्या मंदिरात नवरात्रीचे 9 दिवस दुपारचो महाप्रसाद चालू असता. नंतर परत शाळेत येऊन लहान मुलांचे नाच व नाटक बघितला. एकदम जुन्या आठवणी जागे झाले. नंतर थोडा वेळ गरबा खेळलो आणि अमोल बुवांचा सुंदर भजन ऐकान घराक इलो. आजसाठी एवढाच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा.